हौसेला मोल नसतं असं म्हटलं जातं. एका छायाचित्रकारानं चक्क आपल्या घरावरच कॅमेऱ्याची प्रतिकृती साकारलेली आहे. Suraj Borgavkar असं त्यांचं नाव आहे. पुणे जिल्ह्यातल्या इंदापूर तालुक्यातील बावडा गावामध्ये हे जे आहे ती प्रतिकृती साकारलेली आहे. आपल्या बरोबर Suraj Borgavkar आहेत. काय सांगाल, कशी ही कल्पना सुचली?
लहानपणापासूनच मला फोटोग्राफीची आवड होती आणि ह्या कॅमेऱ्याने मला बरंच काय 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 करून दिलं. उदाहरण म्हणसाल तर ह्या कॅमेऱ्याने मला उदरनिर्वाहाचं साधन करून दिलं. ह्या कॅमेऱ्याने मला स्टुडिओ टाकायचं साधन करून दिलं. ह्या कॅमेऱ्याने मला बायको मिळवून दिली.
बरोबर.
ह्या कॅमेऱ्याने मला घर मिळवून दिलं. म्हणून मी ह्या कॅमेऱ्याचं कुठंतरी ऋण फिटावं त्यासाठी मी माझ्या घरावर कॅमेरा बांधला.
ह्याचा आकार किती आहे आणि ही कितव्या मजल्यावरती आपण केले, किती किती बाय कितीचा हा कॅमेरा आपण प्रतिकृती उभारलेली आहे?
हा कॅमेरा असं आडवं 14 फूट आहे आणि हाईट त्याची 12 फूट आहे आणि हा कॅमेरा तिसऱ्या मजल्यावर आहे. हा कॅमेरा पूर्ण कंस्ट्रक्शनमध्ये केलेला आहे.
साधारणपणे ज्यावेळेस हा कॅमेरा उभारण्याचं काम चालू होतं त्यावेळेस कुटुंबातल्या सदस्यांची काय भावना होती, काय प्रतिक्रिया होत्या?
कुटुंबातल्या सदस्यांचा तर सदस्यांना असं वाटत होतं की हे नेमकं चाललंय काय ह्याचं. एवन ह्याच्या व्यतिरिक्त हे स्ट्रक्चर उभा राहताना कोणालाच काय कळत नव्हतं. त्याचं कारण असं होतं की ह्या सगळ्या विटाच दिसायच्या आणि जसं जसं साकारायला लागलं, जसं जसं चित्र ओपन व्हायला लागलं, तसं लोक ह्या गोष्टीकडे कुतूहलाने बघायला चालू झाले.
किती दिवसापासून तुम्ही हा छायाचित्रकाराचं काम करताय आणि या कामाला आपण जे नवीन होतकरू छायाचित्रकार यामध्ये येऊ पाहताय त्यांना काय संदेश द्याल?
मी वयाच्या चौथीला असल्यापासूनच ह्या गोष्टीची मला आवड होती बरं का. आणि हा व्यवसाय मी जवळजवळ 26 वर्ष झालं करतोय. पूर्वीच्या काळी कसं photographer ला खूप महत्त्व होतं, photographer ला चांगला सन्मान होता, चांगले पैसे मिळायचे.
बरं.
पण सध्याच्या काळात ते सगळं गमलेलं आहे. आता सध्या डिजिटलचा काळ आला, फोटोग्राफीचं महत्त्व भरपूर वाढलं, पण photographer चं महत्त्व थोडं थोडं कमी होत जात होतं. मग नवीन photographer ला ह्या गोष्टीची कुठं नाही कुठं प्रेरणा मिळावी म्हणून आपण हा कॅमेरा आपल्या घरावर बांधून घेतला.
ज्यावेळेस घरावरती रस्त्याने जात असतात, तब्बल 3 मजली इमारतीवरती तुम्ही साकारले, त्यावेळेस लोकांच्या काय भावना असतात, लोक बघायला येतात का किंवा काय प्रतिक्रिया देत असतात?
ह्या कॅमेऱ्याचा संपूर्ण maharashtraतून कुतूहलाचा विषय आहे. हा कॅमेरा सोशल मीडियाच्या माध्यमातून संपूर्ण maharashtraत तर प्रसारित झाला झाला, इवन ह्याच्या व्यतिरिक्त बाहेरच्या राज्यातून बरेच पर्यटक ह्या कॅमेऱ्याला भेट द्यायला येतात. ह्याच्या व्यतिरिक्त हा कॅमेरा माझा परदेशात पण महत्त्व मिळालं. जो कॅमेरा मी माझ्या घरावर बांधलेला आहे त्या कंपनीचे चीफ हेड स्वतः जपानवरून मला माझ्या कॅमेऱ्याला भेट द्यायला माझ्या बावडे गावी आले. ह्या गोष्टीचा मला अभिमान आहे.
नक्कीच हे होते Suraj Borgavkar. अशा समाजामध्ये अनेक जण अवले आपल्याला दिसतील, त्यातलेच हे एक म्हणावे लागतील, कारण आपला छायाचित्रकाराचा व्यवसाय आहे आणि त्यालाच अनुसरून एक उत्तराई म्हणून किंवा एक ऋणानुबंध म्हणून त्यांनी आपल्या थेट घराच्या छतावर हा महाकाय असा कॅमेऱ्याची प्रतिकृती साकारलेली आहे. जावेद मुलानी, zee 24 taas, Bawda, Indapur.
Zee 24 taas.